सुटला.
16 सुटला या मैदानाचा सिद्धनाथ केसरी सण 2025 एक भव्य आणि दिव्य वडगावकरांचं मैदान. आणि या मैदानाचा गट क्रमांक 16 पळतोय. 16 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. पलीकडे बलमा आणि सर्जा पळतोय. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. गट क्रमांक 16चा निकाल, 16चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न जागतिक विजेता पैलवान विलास देशमुख वाई या गाडीचा प्रथम क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पाहिली. बलमा आणि सर्जाची गाडी सेमीला पात्र गेली. बालाडायवर नेवरेकरांनी.
वळवा 17 वळवा. एकला साई कृष्ण जाधव यांचा आदत किंग फिल्टर. 2 वरती कुमार सुशील लक्ष्मण सेठ. येडगे बँगलोर वेतळा बाबा प्रसन्न देवापूर. 3 वरती माता जोगेश्वरी प्रसन्न मिल्का डमरू प्रेमी काले.